नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वेळा तुम्हाला शीघ्रपतनाचे त्रास असतात हे मला नक्की माहीत आहे, कारण की माझ्याकडं येणारे दहापैकी नऊ पेशंट कंप्लेंट करतात की डॉक्टर साहेब माझं वीर्यपतन खूप लवकर होतं, त्याला मी प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन असं म्हणतो. तर हे प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन टाळण्यासाठी किंवा त्याला डिले करण्यासाठी आपण कोणत्या टेक्निकचा वापर करू शकतो त्या विषयावर आज आपण थोडक्यात माहिती या व्हिडिओद्वारा घे घेणार आहोत. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist. गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे, सायंटिफिक इन्फॉर्मेशन देत आहे, तुमच्या नॉलेजमध्ये भर टाकत आहे. तरी मित्रांनो, माझे तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्की माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनच्या बटनला प्रेस करा, जेणेकरून दोन व्हिडिओ तुम्हाला नेहमी मिळत राहतील. आणि मित्रांनो, जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, कारण की या नॉलेज याच्याविषयी चांगलं समाजामध्ये नॉलेज जर पसरलं तर मला वाटतं लैंगिक समस्यापासून तुम्ही स्वतःच तुम्ही स्वतःची मुक्तता नेहमीच करू शकता. तर मित्रांनो, चला तर आजचा जो आपला विषय आहे की केव्हा केव्हा तुम्हाला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनवर कंट्रोल होत नाही, तर अशा वेळा तुमच्या पार्टनरची साथ घेऊन तुम्ही तुमचं प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन कसं डिले करू शकता या टेक्निकविषयी आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देत आहे. तर मित्रांनो, केव्हा केव्हा बऱ्याच वेळा असं होतं की आपण लवकर एक्साइट होतो, पण पार्टनरला एक्साइट व्हायला वेळ लागतो, हे तुम्हाला मी बऱ्याच व्हिडिओमधून सांगितलेलं आहे. तर त्यांना स्टिम्युलेट करण्यासाठी तुम्हाला प्रॉपर फोर प्ले करावा लागतो, प्रॉपर क्लायटोरिस ग्रंथीचं रबिंग करावं लागतं, प्रॉपर त्याला स्टिम्युलेट करावं लागतं. तेव्हा केव्हा त्यांचं इन्व्हॉल्वमेंट वाढतो आणि त्यांची इच्छा वाढते आणि त्यांना ऑर्गॅझम येण्याची शक्यता जास्त होऊन जाते. तर मित्रांनो, तर जेव्हा केव्हा तुम्हाला असं वाटत असेल की प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनची आपल्याला समस्या आहे, तर तुम्हाला डायरेक्ट स्ट्रोकिंग न करता फक्त तुम्हाला इंद्रियाला तुमच्या पार्टनरच्या योनिमार्गामध्ये इन्सर्ट करायचं आहे आणि फक्त इन्सर्ट करून ठेवायचं आहे. तुम्हाला बिलकुल अजिबात स्ट्रोकिंग करायचं नाही, मागं पुढं करायचं नाही आहे, फक्त तुम्हाला इन्सर्ट करून ठेवायचं आहे. आता तुम्ही तुमच्या पार्टनरची साथ घेऊ शकता. तिला म्हणा की तू किगल्स एक्सरसाइज कर म्हणा, की म्हणजे फक्त माझ्या पेनिसच्या समोरच्या पार्टला आतून फक्त त्याला स्क्वीज कर म्हणा. तर तुमचे पार्टनर जेव्हा केव्हा फक्त स्क्वीज करेल तर त्या स्क्वीजिंगमुळं तिला खूप उत्तेजना येणार, तिला खूप चांगला ऑर्गॅझम येणार. आणि जेव्हा ती आता म्हणेल की आता स्ट्रोकिंग करा, तेव्हाच तुम्ही फास्ट स्ट्रोकिंग करा. तर अशा पद्धतीनं तुम्ही तुमचं इजॅक्युलेशन जे आहे ते डिले करू शकता. पण ninety nine point nine nine percent लोकांची एक सवय असते की त्यांनी हस्तमैथून के केलं असतं, घाई गडबडीमध्ये केलं असतं, चोरून लपून केलं असतं. लहानपणापासून त्यांना सवय असते की जसं इन्सर्ट करतात तेव्हा त्यांना फास्ट स्ट्रोकिंग करायची एक खूप बेकार सवय असते आणि हीच सवय तुम्हाला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनसाठी कारणीभूत असू शकते. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्हाला स्ट्रोकिंग करायचं आहे, तुमची पार्टनर जोपर्यंत स्टिम्युलेट होत नाही, जोपर्यंत तिला ऑर्गॅझम येत नाही, तोपर्यंत तुम्हाला अजिबात स्ट्रोकिंग करायचंच नाही आहे. कारण की स्ट्रोकिंग केलं, मागं पुढं घर्षण झालं की तुम्हाला फास्ट तुम्हाला स्टिम्युलेशन मिळतात, तुमच्या ब्रेनकडे जातात आणि त्याच्यामुळं फास्ट इज संदेश जा येतात आणि तुम्हाला इजॅक्युलेशन होऊन जातो. तुमचा इजॅक्युलेशनचा कंट्रोल तुमच्या हातामध्ये नसून निघून जातो. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्हाला डिले इजॅक्युलेशन करायचं असेल तर फक्त इन्सर्ट करून ठेवा आणि तुमच्या पार्टनरलाच फक्त स्क्विजिंग करून इंटरकोर्स करा, जेणेकरून तुम्हाला चांगला वेळ काढता येईल आणि त्याच्यामुळे तुम्हाला दोघांनाही तुम्हाला चांगलं ऑर्गॅझम या प्रक्रियेमधून मिळू शकतं. तर मित्रांनो, छोट्या छोट्या गोष्टी असतात, प्रत्येक वेळा औषधी घेणं गरजेचं नसतं. तर मित्रांनो, करून बघा आणि खरोखर तुम्हाला सांगतो मी, एक महिन्यानंतर माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये या व्हिडिओवर कॉमेंटमध्ये नक्की लिहा तुम्हाला काय बेनिफिट झालेला आहे. शंभर टक्के तुम्हाला मी सांगतो, हंड्रेड वन पर्सेंट सांगतो की तुम्हाला बेनिफिट होणार म्हणजे होणारच, कारण नॅचरल गोष्ट आहे. धन्यवाद.